नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा आयोजित विशेष उपक्रमात मी उज्ज्वला सहस्रबुद्धे आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज तीस सप्टेंबर, नवरात्राची नववी माळ. आजची देवी सिद्धिदात्री. मी माझी आठोळी सादर करीत आहे. सिद्धिदात्री देवी. सिद्धिदात्री देवी येई गुलाबी रंगी, संदेश ती देई मनास सौख्याचा. सिद्धिदात्री देवी येई गुलाबी रंगी, संदेश ती देई मनास सौख्याचा. हसत हसत जगत रहा, आस्वाद घेत या जीवनाचा. हसत हसत जगत रहा, आस्वाद घेत या जीवनाचा. रंग गुलाबी गुलाबाचा मोहरलेल्या गालांवरचा. रंग गुलाबी गुलाबाचा मोहरलेल्या गालांवरचा. रंग गुलाबी तो प्रेमाचा, जीवनातील स्निग्ध स्वरांचा. रंग गुलाबी तो प्रेमाचा, जीवनातील स्निग्ध स्वरांचा. माझी आठोळी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.